जागतिक आंतरराष्ट्रीय साडी दिनाच्या निमित्ताने आपण आपल्या साडीबद्दल असलेलं प्रेम आणि कृतज्ञता व्यक्त केली आहे. आपल्या सर्वांच्या अनेक आवडत्या साड्या असतात. अशीच प्रत्येकीच्या हृदयात, कपाटात एक साडी असते, ती म्हणजे पैठणी. आणि याच साडीसोबत दुसरी असते ती म्हणजे खणाची साडी. आपल्या महाराष्ट्रातील वस्त्र परंपरेतील अस्सल खणखणीत नाणं म्हणजे ही खणाची साडी. ही खणाची साडी आपल्या समोर आणली ती सायली राज्याध्यक्ष हिने. अनेक रंगात, रूपात ही साडी सायलीने आपल्यासमोर आणली. त्यामुळे आपणही त्या साडीचं अतिशय दिमाखात आणि जोशात स्वागत केलं. फक्त ब्लाऊज पुरती मर्यादित असलेली ही साडी साडीच्या रूपात आपल्या समोर आली आणि आपण तिच्या या रूपाचं सोनं केलं. अशी ही प्रत्येकाच्या आवडीची, पसंतीची साडी. ही साडी फक्त साडीच्या रूपात राहिली नाही,
तर या विविध वस्तूंच्या मार्फत तिचं आजही स्थान अबाधित आहे. खण साडी ही मराठी स्त्रीची सांस्कृतिक ओळख आहे. परंपरा टिकवून ठेवण्यासाठी आजही कित्येक जणी ही साडी घालतात. म्हणूनच असं म्हणावं लागेल, खण साडी ही केवळ एक वस्त्र नसून महाराष्ट्राच्या समृद्धीचं प्रतीक आहे.
याच प्रकारे या खणाच्या कपड्याने आपलं घर, आपलं ज्वेलरी बॉक्स, आपलं जीवन पूर्ण व्यापून टाकलेलं आहे. याच खणाच्या प्रती माझी हृदयापासून कृतज्ञता. धन्यवाद.